रामकृष्ण हरी मंडळी, आपण आता आमची सर्व टीम सर्वतिर्थ टाकेद येथे आलेलो आहोत. इतक्यातच आमचे दर्शन झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, आमची सर्व टीम आता आम्ही फिरायसाठी निघालेलो आहोत. यापुढेही आम्ही भंडारदरा या भागात जाऊन आपल्याला सर्व अपडेट देणार आहोत. तरी तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर ताबडतोब लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि चला पुढील प्रवासाला आपण निघूया. हाय मित्रांनो, आपण आता भंडारदरा डॅम इथं आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, सर्व पर्यटक मोठ्या उत्साहाने आनंद घेत आहे.
हाय मित्रांनो, आमची सर्व टीम आता भंडारदरा डॅम, रंधा फॉल अशा विविध ठिकाणी आम्ही रम्य स्थळावर आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, अतिशय हिरवगार डोंगर, दऱ्या, पाणी, खूप रम्य स्थळ आहे. खास बघायला यायलाच पाहिजे.
पाऊ आला ना, पाऊ आला, पाऊ आला, पाऊ.
चालली पुढे.